5 साल, 5 जवाहरलाल नेहरू का बात वो लोग बोलेगा.
सर, सर, कोई 60 साल पहले, कोई 60 साल पहले, कोई 60 साल पहले जवाहरलाल नेहरू का बात करेगा, दूसरे नेताओं का बात करेगा, तब आप कुछ नहीं बोलेंगे. मैं 5 साल पहले का डिमोनिटाइजेशन का बात करूंगा तो आप कहेंगे, भाई, वर्तमान इशू पे बोलिए.
सब बोलते हैं, सब बोलते हैं. बजट पे, बजट पे, बजट पे.
सर, ये पक्षपात नहीं चलेगा सर.
देशाच्या संसदेमध्ये सध्या बजेट सत्र सुरू आहे आणि या बजेट सत्रामध्ये तुम्हाला हे चित्र बघायला मिळेल की 10 वर्षानंतर लोकशाही भारतात पुन्हा जिवंत झाली आहे की काय. चर्चा इतक्या जोरदार होत आहेत, याच्यामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांच्याबरोबरच विरोधी पक्ष हे डायरेक्टली अध्यक्षासोबतच भिडताना पाहायला मिळत आहेत. अध्यक्षासोबतच प्रचंड मोठे वाद देखील होत आहेत. याचं कारण असं आहे की मागच्या 10 वर्षामध्ये अध्यक्षांनी एका बाजूने सभागृह चालवलेलं होतं आणि ती बाजू होती सत्ताधाऱ्यांची. विरोधकांना त्यांनी बोलूच दिलेलं नव्हतं. त्याच्यामुळं आताही तेवढ्याच सोप्या पद्धतीनं आपल्याला सभागृह चालवता येईल असा अंदाज व्यक्त करून ओम बिर्ला हे तिसऱ्यांदा लोकसभेचे सभापती झालेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा अध्यक्ष झालेले पाहायला मिळतात. परंतु आता मागच्या 10 वर्षासारखं वातावरण राहिलेलं नाही, कारण विरोधी पक्ष हा मजबूत झालेला आहे हे संसदेच्या सभागृहामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ज्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष हा मजबूत असतो त्याच सभागृहामध्ये लोकशाही जिवंत असते. म्हणूनच असं म्हटलेलं आहे की जिथे चर्चा होते तिथे लोकशाही असते आणि म्हणूनच चर्चेतून चालणारं शासन म्हणजे लोकशाही शासन असं देखील म्हटलं जातं. पण मागच्या 10 वर्षामध्ये चर्चाच होत नव्हती. जर कोणी चर्चेला उभाच राहिला तर त्याला सभागृहाच्या बाहेर काढलं जात होतं, त्याचं निलंबन केलं जात होतं. आपल्याला माहिती आहे की ओम बिर्ला आणि जगदीप धनखड यांनी जवळपास 144 सदस्यांना निलंबित केलेलं होतं. आता मात्र ते चित्र पाहायला मिळत नाही. आता ओम बिर्ला यांची संपूर्ण ताकद ही सभागृह चालवण्यासाठी लागत आहे. त्याचं कारण असं आहे की विरोधी पक्ष एवढा मजबूत झालेला आहे की विरोधी पक्ष प्रत्येक मुद्द्यावरती सत्ताधारी पक्षांना घेरताना पाहायला मिळतो आणि म्हणूनच आपली लोकशाही ही पुन्हा जिवंत झालेली आहे की काय असं ह्या सभागृहामध्ये पाहायला मिळतंय. आपण सगळेजण हे बजेटचं सत्र जर बघत असाल तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या बजेटच्या सत्रामध्ये नेमकं काय काय घडतं आहे. कालची घटना आहे की तृणमूल काँग्रेसचे नेते अभिजित बॅनर्जी यांनी ओम बिर्लासोबतच वाद घातलेले आहेत. 3-4 दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांनी असं स्टेटमेंट केलेलं होतं की संसदेमध्ये 2.5 तास माझा आवाज दाबला गेला, मला बोलूच दिलं गेलं नाही. ही गोष्ट खरं तर लोकशाहीसाठी खूप पोषक आहे, कारण एक हाती सत्ता देणे, एकाने भाषण करणे आणि बाकी सगळ्या देशाने ऐकणे हे लोकशाहीमध्ये होत नाही आणि त्याच्यामुळं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना बोलूच द्यायचं नाही असं ठरवलेलं दिसतंय. परंतु सत्ताधाऱ्यांनी जर चांगलं बोललं तर विरोधक देखील विरोध करणार नाहीत. परंतु नरेंद्र मोदी यांचं म्हणणं असं आहे की मला 2.5 तास सभागृहामध्ये बोलू दिलं गेलं नाही, हे सभागृह चालवणं आता अवघड होत चाललेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी विरोधकांना विनंती केली की तुम्ही थोडंसं शिस्तीनं चाला, तुम्ही थोडे संसदेचे नियम पाळा असं देखील ते म्हणत आहेत. पण मागच्या 10 वर्षामध्ये ज्या देशाचा आवाज दाबला गेला त्या देशाचं काय, असा देखील प्रश्न सध्या विचारला जातोय. आणि म्हणूनच मागच्या 10 वर्षामध्ये ज्यांना बोलूच दिलं गेलं नाही त्यांची अवस्था आणि 2.5 तासामध्ये नरेंद्र मोदी यांना बोलू दिलं गेलं नाही त्यांची अवस्था ही सारखी आहे का? तर अजिबात नाही. कारण 10 वर्षे आवाज दाबणं ही साधी गोष्ट नाही आहे. 2.5 तास आवाज दाबल्यानंतर नरेंद्र मोदींना दुःख होत आहे, परंतु 10 वर्षे ज्यांचा आवाज दाबला गेला त्यांचं दुःख काय असेल? आणि म्हणूनच सध्याच्या या 18व्या लोकसभेमध्ये जे चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे ते चित्र सध्या लोकशाहीला साजेसं आहे. लोक याला गोंधळ म्हणतील, लोकसभागृहाचं कामकाज तहकूब झालं म्हणतील, लोक देशाचा पैसा व्यर्थ गेला असं म्हणतील, काहीही म्हणतील, परंतु लोकशाहीमध्ये चर्चा अपेक्षित असते आणि हीच चर्चा सध्या सभागृहामध्ये पाहायला मिळते आहे. अभिजित बॅनर्जी हे बजेट सत्रामध्ये बोलायला उभे राहिले होते आणि त्यांनी नोटबंदीचा विषय काढला. नोटबंदीचा विषय काढल्यानंतर ओम बिर्ला यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला,
So shockingly, counterfeit notes increased by 10.7% in 22, with fake 500 rupees note rising to 101.93% and 2000 rupees note by 54%.
16 के बाद तो 19 में चुनाव हो गए।
Sadly, 130 fellow Indians lost their lives due to heat and the strain of standing in long queues, falling victim to this eccentric decision. That's why we say E for eccentric. Now I come to the last letter. Sir, T.
माननीय सदस्य please, माननीय सदस्य
T for tragedy. Sir, T for tragedy.
आप वर्तमान बजट पे बोले, 2016 के बाद तो 2019 नहीं।
Sir, मैं, sir,
क्या Jawaharlal Nehru का बात लोग बोलेगा, बस सर, बस Jawaharlal Nehru का बात लोग बोलेगा,
sir, sir, कोई 60 साल पहले, कोई 60 साल पहले, कोई 60 साल पहले जवाहरलाल नेहरू का बात करेगा, दूसरे नेताओं का बात करेगा, तब आप कुछ नहीं बोलेंगे। मैं 5 साल पहले का डिमोनिटाइजेशन का बात करूंगा तो आप कहेंगे भाई वर्तमान इशू पे बोलिए।
सब बोलते हैं, सब बोलते हैं।
सर, ये पक्षपात नहीं चलेगा सर।
बजट पे, बजट पे, बजट पे
मैं बजट पे ही बोल रहा हूं। जब विप्लव देव बोल रहा था तब 100 साल पुराना बात कर रहा था, 50 साल पुराना इमरजेंसी का बात कर रहा था, तब आप चुप थे।
आप बोलिए।
और अब मैं डिमोनिटाइजेशन का बात कर रहा हूं, आपको चुप रहे।
नहीं माननीय सदस्य प्लीज, नो, आप बोलिए अपनी बात पे।
वाह वाह सर वाह। T for tragedy.
परंतु आपल्या भाषणामध्ये अभिजित बॅनर्जी हे थांबले नाहीत. त्यांनी कंटिन्यू बोलायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की ओम बिर्ला सांगत होते त्यांना की आताच्या बजेटवरती बोला, मागचा इतिहास काढू नका, असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु अभिजित बॅनर्जी हे म्हणाले की ज्यावेळेस या सभागृहामध्ये सत्ताधारी पक्ष 50 वर्षापूर्वीच्या आणीबाणीवरती बोलत होते त्यावेळेस तुम्ही शांत होते. ज्यावेळेस हे लोक 75 वर्षापूर्वीच्या पंडित नेहरू यांच्या भाषणावरती बोलत होते, पंडित नेहरूवरती टीका करत होते, त्यावेळेस तुम्ही शांत होता. ज्यावेळेस हे लोक इतिहासावरती बोलतात त्यावेळेस तुम्ही शांत असता, परंतु मी जर नोटबंदीवरती बोलतोय तर मला तुम्ही शांत राहायला सांगताय.
सभागृहाचे अध्यक्ष या नात्याने सभागृहामध्ये सगळ्यांना बोलू देणे आणि सगळ्यांना बोलण्याचा अधिकार प्रदान करून देणे ही तुमची जबाबदारी आहे. आणि त्याच्यामुळं ते जर इतिहासावरती बोलत असतील तेव्हा तुम्ही शांत राहता आणि आम्ही ज्यावेळेस त्यांच्या इतिहासावरती बोलतो त्यावेळेस तुम्ही आम्हाला शांत करता, हे सभागृहाला साजेसं नाही आहे. अध्यक्ष म्हणून आपण आपली जबाबदारी पार पाडत नाही आहे, तर अध्यक्ष म्हणून आपण पक्षपाती धोरण अवलंबताना दिसताय, असं देखील अभिजित बॅनर्जी यांचं म्हणणं होतं. सभागृहामध्ये अभिजित बॅनर्जी आणि ओम बिर्ला यांच्यामध्ये जवळपास एकाच भाषणामध्ये 3 वेळेस वाद झाले आणि या प्रत्येक वादाचं कारण होतं की ओम बिर्ला हे अभिजित बॅनर्जींना थांबायला सांगत होते, इतिहास काढू देत नव्हते आणि म्हणून नोटबंदीच्या इतिहासावरती बोलत असताना चांगली खडाजंगी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर देशातल्या अनेक लोकांना हे वाईट वाटतं की नरेंद्र मोदी यांना बोलू दिलं गेलं नाही, सत्ताधाऱ्यावरती टीका केली, परंतु टीका हे लोकशाहीचं वैभव आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. जिथं टीकाच होत नाही, जिथं कोणी काही चुकाच काढत नाही, तिथं लोकशाही नसतेच मुळात. आणि त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर एकमेकावरती टीका ही होतच राहणार आहे. कालच्या अभिजित बॅनर्जी यांच्या भाषणामध्ये कोणावरतीच टीका नव्हती, परंतु सभागृहामध्ये जी चर्चा अपेक्षित आहे ती चर्चा अभिजित बॅनर्जी करत होते. याच्यामधून हे दिसतं आहे सध्या की लोकसभेमधलं जे हे चित्र आहे हे चित्र सध्या लोकशाहीसाठी पूरक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला ह्याची चिंता होती की भारतामध्ये लोकशाही राहील की नाही, भारताच्या लोकशाहीचं काय होईल, भारताची लोकशाही जाऊन डिक्टेटरशिप येईल की काय, आणि जर असं झालं तर मग इथल्या लोकांच्या अधिकारांचं, इथल्या लोकांच्या संविधानाचं काय, तर असे प्रश्न आपल्याला मागच्या 10 वर्षामध्ये पडत होते. परंतु आताचं जे सभागृह आहे या सभागृहामध्ये लोकशाहीला साजेशी चर्चा होताना पाहायला मिळते आहे. ज्या लोकांना लोकशाही समजत नाही ते लोक म्हणतील की हा काय गोंधळ आहे, हा काय गाढवाचा गोंधळ घातला असं म्हणतील, कारण त्यांना लोकशाही म्हणजेच काय माहिती नाही. आणि त्याच्यामुळे लोकशाही हा अभ्यासक्रमाचा भाग आहे, लोकशाहीचा अभ्यास केला पाहिजे, लोकशाहीचं वाचन केलं पाहिजे, लोकशाहीची रीडिंग केली पाहिजे, तेव्हाच लोकशाही समजते. आपल्या जातीचा नेता आहे, आपल्या धर्माचा नेता आहे, आपल्या धर्मासाठी काम करतो आहे म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहणं ही लोकशाही नाही आहे. आणि त्याच्यामुळे लोकशाही समजून घ्यायची असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागतो. जर अभ्यास करून आपण लोकशाही समजून घेतली तर हा गोंधळ देखील तुमच्या लक्षामध्ये येईल की हा गोंधळ हे लोकशाहीचं वैभव आहे. आपल्याला लोकशाहीतल्या या आज चालू असलेल्या सभागृहातील कामकाजाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपली थोडीशी चिंता कमी झाली आहे का लोकशाहीच्या बाबतीमधली हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.